आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागाचं एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. या पत्रामध्ये शिक्षकांच्या बदल्यांच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची अशी माहिती दिलेली आहे. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं, दिनांक 28 मे 2025. हे पत्र माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ विविध तारखांचे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण पत्रात काय म्हटलं ते जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की शासनाच्या दिनांक 28/3/2025 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीसाठी दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शविण्यात याव्यात अशी सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेकडे अद्ययावत असलेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त पदांची नोंद तात्काळ करण्यात यावी. शासनाच्या दिनांक 7/11/2024 रोजीच्या जिल्हांतर्गत बदली वेळापत्रकानुसार बदल्यांबाबतची कार्यवाही पूर्ण न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हा परिषदेची राहील. तसेच माननीय न्यायालयाने काही विशिष्ट आदेश असल्यास न्यायालयीन आदेशाचे पालन करण्यात यावे व माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी असं माननीय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. ग्रामविकास विभागाचं शिक्षकांच्या बदल्यांच्या संदर्भातलं हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. शासनाच्या दिनांक 7/11/2024 रोजीच्या जिल्हांतर्गत बदली वेळापत्रकानुसार बदल्यांबाबतची कार्यवाही ही जिल्हा परिषदांना पूर्ण करावयाची आहे. ही कार्यवाही करत असताना माननीय न्यायालयाचे काही विशिष्ट आदेश असल्यास त्या न्यायालयीन आदेशाचं पालन करण्यात यावं आणि माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता सुद्धा घेण्यात यावी असं या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.
ग्रामविकास विभागाचं दिनांक 28 मे 2025 हे एक महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.